बहुआयामी शिवाजी साबळे यांनी न्यू आर्ट्स कॅम्पसचे व्हिजन जपल्यानं मिळाली प्रतिष्ठा. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे निवृत्त लघुलेखक स्टेनोग्राफर शिवाजी साबळे यांनी न्यू आर्ट्स कॅम्पसचे व्हिजन जपले. त्यांच्यामुळं परिसर सुंदर आणि सुरक्षित राहू शकला. ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थिनींना आपण सुरक्षित असल्याची जाणीव झाल्यामुळं या महाविद्यालयाची प्रगती झाली आणि संस्थेला तसेच महाविद्यालयाला देशभरात प्रतिष्ठा मिळाली, असे गौरवोद्गार राज्य शासनाचा आदर्श गाव समितीचे कार्याध्यक्ष, आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढले.
आज खूप लोक आम्हाला ॲडमिशनच्या बाबतीत फोन, मी कधीच मॅनेजमेंटला आजपर्यंत फोन केलेला नाही. एक तर मग प्राचार्य झावरे सर बरोबर आहे का, सरांना सांगायचं किंवा मग शिवाजी ठरलेला होता, शिवाजी तेवढं बघून घे बरं काय झालं आहे, होऊन जातं ते. जसं मनोजनी सुरुवातीस सांगितलं, या कॅम्पसमधून शिकून बाहेर पडलं की मग आपल्याला खूप गोष्टी चांगल्या पद्धतीने करता येतात आणि त्या करताना काही लोक आपल्याकडे येतात. तेवढंच सांगा, मुलांचं सगळ्यात जास्त काय ॲडमिशन समस्या असते आणि म्हणून त्या कॅम्पसमध्ये खूप गोष्टी मध्यंतरी या दोन्ही नगरसेवक आलेत, या हे सगळे पाहिलं ना स्टेजवर स्वागताला सगळेच पैलवान होते. पैलवान सांभाळल्याशिवाय तो कॅम्पससुद्धा सुरक्षित राहत नाही. म्हणून एक आहे की एक भावना असते आणि म्हणून त्यातून काम करताना खूप एक आनंद वाटतो. म्हणून शिवाजी काम करताना एक ऑलराऊंड आहे. आलेल्या पाहुण्यांना जेवायला घालण्यापासून तर ॲडमिशन करण्यापासून, समस्या सोडवण्यापासून तर CRची URची निवडणूक अटेंड करण्यापर्यंत त्यांनी केला होता मला एकदा फोन.
अहिल्यानगर येथील New Arts Commerce and Science कॉलेजचे स्टेनोग्राफर लघुलेखक शिवाजी जगन्नाथ साबळे हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा, सन्मान कर्तृत्वाचा, असामान्य बुद्धिमत्तेचा, नव्या इनिंगचा या कार्यक्रमात पवार बोलत होते. ते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सेवापूर्तीनिमित्त साबळे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी व्यासपीठावर पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, शिवाजी साबळे, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, प्राचार्य डॉक्टर BH Zaware, जिल्हा बालकल्याण समितीचे चेअरमन जयंत ओहोळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राचार्य डॉक्टर अरुण पंधरकर, सिनेट सदस्य डॉक्टर एकनाथ खांदवे, सिनेट सदस्य अमोल घोलप, सिनेट सदस्य डॉक्टर युवराज नरवडे, पुणे विद्यापीठाच्या स्थायी समितीचे सदस्य प्राचार्य डॉक्टर सुभाष कडलग, डॉक्टर सजनकुमार खपके, डॉक्टर अरुण पवार, प्राध्यापक भाऊसाहेब बानकर, प्राध्यापक शिवाजी बानकर, सरपंच सुभाष पवार, ज्ञानदेव पांडुळे, स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, रवींद्र बारसकर, श्रीमती तारामती साबळे आदी उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना पोपटराव पवार पुढे म्हणाले, आदर्श गाव हिवरे बाजारमध्ये ज्या पद्धतीनं सर्वांच्या प्रयत्नातून एकत्रित परिसर विकासाचं काम झालं त्याची मुहूर्तमेढ न्यू आर्ट्स महाविद्यालयातच रोवली गेली. आपण सरपंच झाल्यानंतर पहिला राज्यस्तरीय NSSचा कॅम्प हिवरे बाजारमध्ये घेतला. एकत्रित श्रमदानातून गावच्या विकासाला सुरुवात झाली. महाविद्यालयाचा मी माजी विद्यार्थी आहे. तिथूनच मला सामाजिक कार्याच्या कामात झोकून देण्याची प्रेरणा मिळाली. शिवाजी साबळे महाविद्यालयात लघुलेखक, टंकलेखक म्हणून नोकरी करत होते. आपली नोकरी काम सांभाळून त्यांनी new arts commerce and science कॉलेजचा परिसर सुरक्षित, स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं काम केलं. यामुळे शिक्षणासाठी ग्रामीण भागातून आलेल्या युवतींना अधिक सुरक्षित वातावरण मिळाल्यानं त्यांचा शिक्षण घेण्याचा रूप वाढला आणि गुणवत्तेत महाविद्यालयानं दाखवलेल्या प्रगतीमुळं महाविद्यालयाचा लौकिक वाढला. महाविद्यालयाला राज्यात प्रतिष्ठा मिळाली. विशेष कार्यकारी अधिकारी बरोबरच साबळे यांना पुणे विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदी राज्यपाल मनोनीत होण्याचा सन्मान मिळाला. त्याच काळात त्यांनी राज्यपाल आणि कुलगुरूंच्या आग्रहाने आपल्याला देखील तिथं काम करण्याची संधी मिळवून दिली. एखाद्या गोष्टीत घुसून कसं काम करायचं, विद्यार्थ्यांच्या हितासाठी एखादी गोष्ट सिनेटमध्ये कशी लावून धरायची याचं चांगलं कसब साबळे यांच्याकडे आहे. ते आता जरी निवृत्त झाले तरी ते सामाजिक जीवनातून निवृत्त होतील असं त्यांचं व्यक्तिमत्व नाही. त्यामुळं संस्था आणि महाविद्यालयानं त्यांना पुन्हा सेवेत घेऊन महाविद्यालयाचा लौकिक वाढवण्यासाठी त्यांची मदत घ्यावी. आमदार संग्राम जगताप यांनी महानगरपालिकेत नगरसेवकपदी त्यांना घेऊन संधी द्यावी आणि त्यांच्या सामाजिक कार्याचा समाजाला अधिक कसा उपयोग होईल याचा विचार करावा असं पवार यांनी सांगितलं. आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलं, शिवाजी साबळे यांचं सामाजिक काम मोठं आहे. हा माणूस घरात कधी थांबलाच नाही. कुटुंबाला वेळ न देता समाजाला तो दिला. आपल्या पत्नीला नेवासा येथील महाविद्यालयात नोकरी लागली होती, पण तिथे जेव्हा कायमस्वरूपी नियुक्ती देण्याची वेळ आली तेव्हा तेथील एका महिला प्राध्यापिकेने आपल्याला ही संधी मिळावी, आपल्या कुटुंबाचं कल्याण होईल.
साबळे यांना कायम स्वरूपातील नोकरी आहे अशी विनंती केली तेव्हा लगेच साबळे यांनी आपल्या पत्नीचा दावा रद्द केला. हे सहजासहजी कोणी करत नाही. महाविद्यालयातील महिला, मुली यांना त्यांनी संरक्षण दिलं तेव्हा कोणत्याही परिणामाची पर्वा त्यांनी केली नाही. त्यामुळं माजी विद्यार्थ्यांनी त्यांचा सत्कार सोहळा केला.
शिक्षणाबरोबर एक उत्तम प्रशासक देखील तिथं लागत असतो की जो स्वतः फील्डवरती काम करू शकतो. आणि म्हणून ती फील्डवरची जबाबदारी तुम्ही बाकी जरी काम केलं असलं, विद्यापीठापर्यंत जरी काम केलं असलं तरी तुम्ही त्या ठिकाणचं एक फील्डवर्क हे देखील तितकंच तुम्ही कुणी न सांगता तुम्ही स्वतः ती जबाबदारी स्वतः स्वीकारून त्या कॅम्पस सुरक्षित ठेवण्याचं काम सर तुम्ही तुमच्या या 34 वर्षाच्या प्रवासामध्ये केलं आहे. आणि निश्चित तुमची कमी, तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आता उद्या आता नाताळ सुट्ट्या चालू असतील मला वाटते, पण जसं सुट्ट्या संपतील तसं अगदी तुम्हाला सांगतो गेटवरचा जरी तुम्ही आता काही प्रायव्हेट सिक्युरिटी लावलेली आहे, पण जसं कॉलेज चालू होईल तसं त्या प्रायव्हेट सिक्युरिटीच्या कर्मचाऱ्यापासून तर आतमध्ये बसणाऱ्या केबिनमध्ये बसणाऱ्या प्राचार्यापर्यंत ही तुमची तुम्हाला सांगतो पावलोपावली कमी तुमची उद्यापासून तिथं तुमची जाणवणार आहे. कारण तुमचं काम तिथं होतं, तुमचं कार्य तिथं होतं. अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही असल्यानंतर विशेषतः मुलींना एक चांगला सुरक्षितता त्या कॅम्पसमध्ये आल्यानंतर वाटायची. कारण जसं आता आप्पासाहेबांनी सांगितलं मगाशी बोलत असताना की ग्रामीण भागातल्या मुली तिथं स्टँडवरती उतरल्या की अगदी कॉलेजच्या गेटपर्यंत जाऊसपर्यंत वर पाहत नव्हते, पण कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आले की साबळे सरांसारखा एक मनुष्य या ठिकाणी आहे, त्यामुळे लगेच तिथून गेटच्या आत आल्यानंतर त्या मुलीची मान ही वरती होत असायची. त्याचं कारण फक्त आणि फक्त सर हे साबळे सर होतं. आणि म्हणून हे सगळं शिक्षण जे घडलंय, मुली ज्या घडलेल्या आहेत तर त्या तुमच्यासारख्या लोकांमुळे घडत गेलेल्या आहेत, त्या सुरक्षितरित्या महाविद्यालयामध्ये तिथं वावरल्या. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या विशेषतः आज आईवडील जे पालकवर्ग तिथपर्यंत पाठवायचं ते फक्त तुमच्यासारख्या लोकांमुळे तिथं पाठवत होते.
सत्काराला उत्तर देताना शिवाजी साबळे म्हणाले, महाविद्यालयाची 34 वर्ष सेवा करताना महाविद्यालय परिसर विकासाची जबाबदारी आपण समर्थपणे पेलली. परिसर सुरक्षा आणि परिसर विकास या दोन्ही गोष्टी आपण तन मन धनानं केल्या. त्यामुळं पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य, शांतता समिती, विशेष कार्यकारी अधिकारी होण्याची संधी आपल्याला मिळाली. महाविद्यालयाच्या परिसरात महिला, युवती सुरक्षित राहाव्यात याकरता आपण प्रयत्न केले. प्रसंगी गुन्हे अंगावर घेतले, पण आपण कधी कोणाला घाबरलो नाही. त्यामुळं सर्व सेवा काळात शिवाजी राजे म्हणूनच आपल्याला सर्वांनी मान दिला. या पुढील काळातही आपण सामाजिक, शैक्षणिक कार्यात सक्रिय राहू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आपला सत्कार महाविद्यालय परिसराच्या बाहेर इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजित केल्याबद्दल संयोजन समितीचे माजी विद्यार्थी आणि सहकारी प्राध्यापक तसेच आमदार संग्राम जगताप, पद्मश्री पोपटराव पवार यांचे त्यांनी आभार मानले.
जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मते झावरे सर महाराष्ट्रात आपलं पहिलं महाविद्यालय असेल की आपण नॅकला सामोरे गेलो आणि ए ग्रेड मिळाली. सर, आपल्या संस्थेला इतका आनंद झाला का कधी नव्हत आपल्या कॉलेजच्या जसं आपण दिवाळीला लायटिंग करतो तशी अख्ख्या महाविद्यालयावर आम्ही लायटिंग केली. सगळे लोक येता जाता काय झालं न्यू आर्ट्समध्ये आम्हाला विचारायचे. तर तेव्हा एवढं प्रसिद्धीचं माध्यम नव्हतं की नवीनच मोबाईल आले होते पण अँड्रॉइड फोन नव्हते. आणि या ठिकाणी मी एक गोष्ट आवर्जून उल्लेख करतो, पत्रकार बंधूंनी <coughs> 3.5 दशकामध्ये आमच्या महाविद्यालयाची एवढी प्रसिद्धी केली का ती प्रसिद्धी देशात नेऊन पोहोचली. आम्ही परदेशात बी गेलो, आमचं नाव झालं. ते आजही करतात आणि मदत होती त्यांची. आणि <clears throat> पुढे आवटी सर रिटायर झाले, एक वर्ष मोरे सरांकडे चार्ज होता. मोरे सर त्यांच्या काळामध्ये कॉलेजला कॉलेज फॉर पोटेन्शियल अवॉर्ड मिळाला आमच्या पुणे विद्यापीठाचा. तो पुरस्कार आम्ही विद्यापीठात जाऊन स्वीकारला. त्या पुरस्काराने महाविद्यालयाच्या नावाची समाजामध्ये चांगली सुरुवात झाली. असं <clears throat> एक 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 टप्पा पार करत असताना तेव्हा आम्ही आमच्या संस्थाचालक आम्हाला कधी नोकर मानत नव्हते आणि आजही नाही मानत. त्यांचा एवढा भरभक्कम पाठिंबा होता, त्या पाठिंब्याच्या जोरावर आजपर्यंत हे आम्ही एवढं काम करू शकलेलो आहे.
यावेळी बोलताना संस्थेच्या खजिनदार दीपलक्ष्मी म्हसे म्हणाल्या, महाविद्यालयाचे कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या अडीअडचणींसाठी सतत धावून जाणारे साबळे हे व्यक्तिमत्व समाजात लोकप्रिय आहे. आम्हाला जरी काही अडचणी आल्या तरी आम्ही त्यांना सांगितल्या की ते तात्काळ हजर होत आणि त्या सोडवत. पुणे विद्यापीठात महाविद्यालयाला कोणतीच अडचण आली नाही हे त्यांच्यामुळंच शक्य झालं. राज्यात पहिल्या क्रमांकाचा मान आणि देशात चौथा क्रमांक यामुळेच महाविद्यालय मिळवू शकलं. प्राचार्य डॉक्टर BH Zaware म्हणाले, साबळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे माजी विद्यार्थी पुढे आले. खरं तर त्यांनी कोणताच विषय शिकवला नाही. शिक्षकेतर कर्मचारी असताना इतका मोठा माजी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद त्यांना मिळणं ही गोष्ट दुर्मिळ आणि प्रशंसनीय आहे. आम्ही प्राचार्य म्हणून काम करताना बाहेरच्या कॅम्पसमध्ये जर काही घडलं, कॉलेजबाहेर काही अडचण आली तर आम्ही साबळे यांनाच निर्देश दिले की ती समस्या चटकन सुटायची. घटना घडली त्या भागात त्यांचा माणूस हजर राहून लगेच मदत करायचा. आम्हाला देखील विद्यापीठ पातळीवर काही अडचणी आल्या, आमच्या नोकरीच्या संदर्भात काही तक्रारी असल्यास आम्ही त्यांच्याकडूनच त्या सोडवून घेतल्या. कॉलेजच्या आवाराबाहेर त्यांचा इतका मोठ्या प्रमाणात सत्कार होणं ही एखादी संस्था पुढे जाण्यासाठी खूप आवश्यक आणि महत्त्वाचं आहे.
कारण त्यांना एखादी गोष्ट नाही पटली ना तर ते त्यांना सहन नाही होत. ते त्यांची प्रतिक्रिया देणार म्हणजे देणार. त्यांना समोरच्याला योग्य वाटो किंवा अयोग्य वाटो, त्यांना जे वाटतं ना ते ते प्रतिक्रिया देणार. आणि एखादी गोष्ट चुकीच चालली म्हणलं का तिथं ते त्यांचा आवाज वाढवणार आणि त्यात सहभाग घेणार. मला वाटतं एखादी ऑर्गनायझेशन पुढे जाण्यासाठी अशीसुद्धा माणसं गरजेची असतात. एकाच स्वभावाची माणसं एखादी ऑर्गनायझेशन मोठी करू शकत नाही. खूप हुशार माणसं आहेत पण शिस्त कोण सांभाळणार? खूप चांगलं संशोधन करतात पण शिकवणार कोण? खूप विद्वान माणसं आहेत पण ऑफिस कोण चालवणार? आजही तुम्ही जा, शिवाजीरावांचं कपाट उघडा, कागदपत्र लावण्याची त्यांची पद्धत आदर्शवत असते. जर एखादी फाईल कॉलेजची विद्यापीठात गेली तर विद्यापीठाचे लोक सांगतात निवडची फाईल आली अशा पद्धतीची फाईल करून तुम्ही पाठवा. हे काय सांगतं? हे त्यांच्या कामाच्या प्रती असणारं प्रेम सांगतं. खरं तर ही जी प्रक्रिया आहे शिक्षणाची, हा एक यज्ञ आहे आणि शेकोटी नाही, यज्ञ आहे. यज्ञ असा असतो का जो एकदा पेटवला ना तर तो कधीच त्याची ज्योत मालून द्यायची नसते आणि त्यामध्ये समिधा टाकण्याचं काम अनेक लोक करत असतात. आणि मला असं वाटतं की न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजचा हा जो यज्ञ गेल्या 54-55 वर्षापासून संस्थेने ते पेटवला आहे, त्यामध्ये समिधा टाकण्याचं खूप मोठं काम हे शिवाजीराव साबळे यांनी केलं. मी त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांनी जे महाविद्यालयामध्ये काम केलं त्याबद्दल संस्थेच्या वतीनं, कॉलेजच्या वतीनं त्यांचं ऋणनिर्देश करतो. त्यांना भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
यावेळी महिला बालकल्याण समितीचे चेअरमन जयंत ओहोळ, स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, मेट्रो न्यूजचे संपादक मकरंद घोडके, शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, सौ निर्मला साबळे, ॲडव्होकेट अनुराधा येवले यांची भाषणं झाली.
शिवाजीराव साबळे नावातच एक दम आहे असं आपण ज्याला म्हणू. ज्यावेळेला मी न्यू आर्ट्स महाविद्यालयामध्ये 11वीत प्रवेश केला, कॉलेजमध्ये पहिलं पाऊल ठेवलं आणि समोरून आवाज आला, ए पळा रे, साबळे सर आलेत. म्हणजे या माणसाचा दरारा, वचक इतका मोठ्या प्रमाणावर होता की या महाविद्यालयामध्ये शितोळे सरांनी प्राचार्य म्हणून काम केलं, देवडे सर होते, निमसे सर होते, झावरे सर होते, पण यापैकी कुठल्याही प्राचार्याला आपल्या केबिनमधून बाहेर येऊन पोर्चमध्ये काय चाललं आहे हे पाहण्याची कधीच गरज भासली नाही, कारण अख्खा कॉलेजचा कॅम्पस हा साबळे सरांच्या ताब्यामध्ये होता. साबळे सरांचा एवढा दरारा होता की त्यांनी ज्या पद्धतीनं महाविद्यालयामध्ये शिस्त लावली, आपल्या आयुष्यामध्ये पण एक शिस्तीचा पायंडा त्यांनी पाडला, विद्यार्थ्यांना देखील शिस्त लावली आणि त्यामुळं महाविद्यालयाचं नावलौकिक सतत वाढत गेला. महाविद्यालयामध्ये घडलेला कोणतीही वाईट गोष्ट कधीच बाहेर आली नाही किंवा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्येच तो विषय तिथेच मिटला गेला. पत्रकारिता क्षेत्रात ज्यावेळेला मी काम करतो त्यावेळेला असं म्हटलं जातं की भ्रष्टाचाराचा जो कर्दनकाळ आहे तो खूप चांगला पत्रकार.
साबळे सर असे होते की जे गैरव्यवहारांचे कर्दनकाळ होते, ज्यांनी कॉपी बहादर जे आहेत त्यांना वठणीवर आणण्याचा प्रयत्न केला, रोड रिमो जे आहेत त्यांना त्यांनी सबक दिला. आणि अशा अनेक मुली असतील की ज्या आता त्या मुली साबळे सरांचे धन्यवाद मानतील, कारण अनेक टवाळखोर पोरांच्या तावडीतून त्या मुलींना त्यांनी सोडवलं. त्या मुलींना आता त्या मुली म्हणत असतील की अरे खरंच आपण साबळे सरांचं ऐकलं, त्यामुळं आता आपण एका चांगल्या पदावर पोहोचलो आहे. महाविद्यालयीन जीवनामध्ये त्यांनी जी सेवा केली, एरवी एखादा स्टेनोग्राफर जर असेल तर सकाळी 10 ते 6 या वेळेमध्ये तो आपली सेवा करून घरी जात असेल, पण साबळे सर हे सकाळी 7:30 वाजल्यापासून कॉलेजमध्ये उपस्थित असायचे आणि रात्री 7 वाजू 8 वाजू त्यांनी आपली सेवा त्या ठिकाणी केली आहे. पीठाकडून आरोग्य विमा मिळावा यासाठी आपण प्रयत्नशील राहिलात. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ST पासची काळजी केलीत आणि शिक्षण घेणाऱ्या लेकी बाळींच्या सुरक्षिततेची हमीही घेतलीत. 10-12 हजार विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी संख्येच्या न्यू आर्ट्ससारख्या बलाढ्य महाविद्यालयात अनुचित प्रकार घडले नाहीत ते आपल्या दक्ष भूमिकेमुळेच. विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण महाविद्यालयात बसून तर सोडवलेच, पण अनेकदा पदरमोड करून आपण विद्यापीठाची दारही आमच्यासाठी ठोठावलीत. विद्यार्थ्याला विद्यापीठापर्यंत जाणं परवडत नाही हे पाहून भगीरथ प्रयत्नांनी आपण विद्यापीठाचं उपकेंद्र अहिल्यानगरला खेचून आणलं. सेटच्या परीक्षेसाठी गरीब विद्यार्थ्यांना पुण्याला जाणं जमत नाही, खर्चिक असे म्हणून आपण प्रयत्नपूर्वक सेट परीक्षेचं केंद्र अहिल्यानगरला मिळवून दिलं. दलित विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहू नये म्हणून आपण सदैव दक्ष राहिलात. त्या दक्षतेची दखल म्हणून आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिपनं 2007मध्ये गौरवण्यात आलं. अहिल्यानगरसारख्या छोट्या शहरातून आपल्या कामातून मन जिंकून घेत आपण राज्यपाल कोट्यातून सिनेट सदस्यापर्यंत वाटचाल केलीत. आपले सामाजिक भान सदैव जागे होते, म्हणूनच पुणे विद्यापीठांचे नामांतर होत असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे या नामांतराच्या ठरावाला आपण पाठिंबा दिलात. आपण शिक्षक नव्हता, पण आम्हास खूप शिकवणारे होतात. आपल्या वागण्या बोलण्यातून आपण आम्हास जीवनविद्या शिकवली. हुशारीसोबत चतुराई आणि नम्रतेसोबत संघर्ष आम्ही आपल्याकडून शिकलो. जिल्हा मराठा संस्थेत आपण केवळ नोकरी केली नाहीत, मनपूर्वक सेवा केलीत. सेवानिवृत्तीनंतर आपणास उत्तम आरोग्य लाभो अशी परमेश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो, या सेवापूर्ती प्रसंगी आम्ही आपले सर्व विद्यार्थी आपणासमोर नतमस्तक होऊन आपणास हे मानपत्र आदरपूर्वक कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून अर्पण करत आहोत.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार संपादक विठ्ठल लांडगे यांनी केलं. स्वागत ॲडव्होकेट शिवाजी डोके यांनी केलं तर आभार प्रसाद डोके यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी आणि शिवाजी साबळे सन्मान सोहळा संयोजन समितीचे विठ्ठल लांडगे, मकरंद घोडके, संतोष गाडे, गजेंद्र भांडवलकर, योगेश राखे, ॲडव्होकेट शिवाजी डोके, प्रसाद डोके, मनोज कोतकर, विशाल म्हस्के, वैभव म्हस्के, ओंकार गोडळकर, अजित शिरसाट, प्रणव कदम, अभिजित गडाख, वैष्णवी साबळे, सत्यम साबळे यांनी परिश्रम घेतले.
माझे कॉलेजचे मित्र, समकालीन मित्र शिवाजी साबळे सर यांच्या निवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्ताने आता उपस्थित राहण्याचा योग आला. शिवाजी हा एक कर्मचारी किंवा स्टेनो नव्हता, तो विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय असा एक कर्मचारी होता, एक कार्यकर्ता होता. संस्था असेल, प्रशासन असेल आणि विद्यार्थी असेल यांचा समन्वय घडवून आणणारा एक उत्तम हाडाचा कार्यकर्ता होता. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीच्या प्रसंगी तो अर्ध्या रात्री उभा राहणारा होता. मॅनेजमेंट असेल किंवा प्राचार्यांचे संबंधित काही असेल तिथे वेळ देणारा होता. म्हणून सिनेट सदस्य असतानाही विद्यापीठात केलेलं काम, विद्यार्थ्यात केलेलं काम, विद्यार्थ्यांच्या समस्येवर केलेलं काम हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून शिवाजी निवृत्त जरी झाला असला तरी तो निवृत्तीनंतर एक कार्यकर्ता म्हणून एक चांगल्या प्रकारे समाजात काम करेल अशी अपेक्षा आहे. त्याच्या निवृत्तीनंतर पुढील सामाजिक कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सन्मान्य शिवाजीरावजी साबळे सर यांचा आज जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेतनं आज 34 वर्षांतर सेवापूर्तीचा एक भव्य दिव्य असा एक कार्यक्रम त्यांच्या माजी विद्यार्थी आणि कौटुंबिक सदस्यांच्या वतीनं आज आयोजित करण्यात आला होता. साबळे सर त्या संस्थेबरोबर एक अगदी शिक्षण क्षेत्रामधील विद्यार्थ्यांना म्हणजे संस्थेच्या कॅम्पसपासून तर विद्यापीठापर्यंत ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीपर्यंत मात करण्याचं काम सरांच्या माध्यमात होत असतं आणि म्हणून तिथं एक सुरक्षितता ग्रामीण भागातल्या अगदी मुलींना शिकवण्यापर्यंत एक सुरक्षित वातावरण निर्माण करण्यापर्यंत आणि ह्या सगळ्या कामामध्ये त्यांचं एक मोठं योगदान होतं. त्यामुळे संस्थेला आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना त्याच्या संस्थेमधून ते शिकलेले आहेत, त्यांना निश्चित सरांचा एक वेगळा अभिमान आहे आणि त्यांचा एक वेगळा आधार देखील होता. आणि संस्थेने त्यांचा पुन्हा जरी रिटायरमेंट झाले असले तर संस्थेने त्यांच्या पॅरलवर त्यांना घ्यावं अशी एक आमची एक मागणी असणार आहे.
Bureau report, Ahilyanagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।